आजचा दिनविशेषच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एकोणावीस ऑगस्ट रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. एकोणावीस ऑगस्ट रोजी जागतिक फोटोग्राफी दिवस असतो, म्हणजे जागतिक छायाचित्रण दिवस असतो. अठराशे एकोणचाळीस साली फ्रेंच शास्त्रज्ञ लुई डगोर यांनी डागेरोटाईप ही पहिली छायाचित्रण पद्धत विकसित केली. या घटनेच्या स्मरणार्थ हा दिवस निवडला गेला आहे. छायाचित्रण कला आणि तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात ही एक क्रांतिकारक घटना ठरली. छायाचित्रण हे केवळ क्षणांचे जतन करण्याचे साधन नाही, तर विचार व्यक्त करण्याचा एक प्रभावी मार्ग देखील आहे. एका छायाचित्राद्वारे एखादी कथा सांगता येते, भावना व्यक्त करता येते आणि सांस्कृतिक आणि ऐतिहासिक घटकांचे दस्तावेज सुद्धा तयार करता येतात. आजच्या डिजिटल युगात छायाचित्रण हे अधिक सुलभ आणि सर्वसमावेशक झाले आहे. स्मार्टफोन आणि डिजिटल कॅमेऱ्यांच्या मदतीने प्रत्येक जण छायाचित्रकार होऊ शकतो. जागतिक छायाचित्रण दिवस हा छायाचित्रणाच्या महत्त्वाची आठवण करून देतो आणि छायाचित्रकारांना प्रेरणा देतो. जागतिक मानवतावादी दिवस हा दिवस जगभरातील मानवतावादी कार्यकर्त्यांच्या साहस आणि समर्पणाला सन्मान करण्यासाठी समर्पित आहे, जे संकटात सापडलेल्या लोकांना मदत करण्यासाठी अविरत कार्य करतात. या दिवशी दोन हजार तीन मध्ये बगदादमध्ये संयुक्त राष्ट्रांच्या मुख्यालयावर झालेल्या हल्ल्यात बावीस लोकांचा बळी गेला होता. यापैकी सर्जिओ विएरा डी मेलो हे संयुक्त राष्ट्राचे विशेष प्रतिनिधी होते, ज्यांचे योगदान मानवी हक्कासाठी खूप मोलाचे होते. मानवतावादी कार्यकर्ते आपत्ती, युद्ध आणि गरिबी यासारख्या कठीण परिस्थितीत काम करतात. त्यांचा उद्देश म्हणजे पीडितांना मदत करणे, त्यांच्या गरजा पूर्ण करणे आणि त्यांचे अधिकार संरक्षित करणे. या कार्यामध्ये त्यांना अनेक धोके आणि अडचणींना सामना करावा लागतो, परंतु त्यांची निष्ठा आणि समर्पण अद्वितीय असते. जागतिक मानवतावादी दिवस आपल्याला या निस्वार्थ कार्यकर्त्यांचा आभार मानण्यासाठी एक संधी देतो. त्यांची कर्तव्यनिष्ठा आणि समर्पण आपल्या जगासाठी एक प्रेरणा आहे. या दिवशी आपण त्यांच्या सहसा साहसाची आणि मानवीय मूल्यांच्या जपवणुकीची आठवण ठेवून त्यांना सलाम करतो. एकोणावीस ऑगस्ट रोजी घडलेल्या घटना. इसवी सन पूर्ण दोन पूर्व दोनशे पंच्याण्णव प्रेम, सौंदर्य आणि प्रजनन यांची रोमन देवी व्हीनसचे पहिले मंदिर पूर्ण झाले. अठराशे छप्पन्न गेल बॉर्डन या शास्त्रज्ञाला दुधाचे शीतकरण प्रक्रियेचे पेटंट मिळाले. एकोणीसशे नऊ इंडियानापोलिस मोटर स्पीडवे ऑटोमोबाईल रेसिंगसाठी उघडला गेला. पहिल्या दिवसाच्या कार्यक्रमातच विल्यम बोर्ग आणि त्याचा मेकॅनिक यात मारला गेला. एकोणीसशे एकोणावीस अफगाणिस्तानला युनायटेड किंगडम पासून स्वातंत्र्य मिळाले. एकोणीसशे पंचेचाळीस व्हिएतनाममध्ये हो ची मिन सत्तेवर आले. एकोणीसशे एक्क्याण्णव सोव्हिएत संघाच्या राष्ट्राध्यक्ष मिखाईल गोर्बाचेवला फोरोस येथे सुट्टीवर असताना नजरकैदेत घातले गेले. एकोणीस ऑगस्ट रोजी घडलेले जन्म. अठराशे एकाहत्तर ऑर्विल राईट, विल्बर राईट यांच्यासह विमानाच्या इंजिनाचा शोध लावणारे अमेरिकन अभियंते. अठराशे अठ्ठ्याहत्तर मनुअल क्वेझोन, फिलिपाईन्सचे राष्ट्राध्यक्ष. अठराशे त्र्याऐंशी जोसे मेंडेस काबेसादास, पोर्तुगालचे राष्ट्राध्यक्ष. अठराशे त्र्याऐंशी कोको चॅनल, को चॅनल कंपनीचे संस्थापिका. अठराशे शहाऐंशी मोरेश्वर वासुदेव अभ्यंकर, स्वातंत्र्य सैनिक. अठराशे सत्याऐंशी एस सत्यमूर्ती, भारतीय वकील आणि राजकारणी. एकोणीसशे तीन गंगाधर देवराव खानोलकर, लेखक, चित्रकार. एकोणीसशे सात सरदार स्वर्ण सिंग, केंद्रीय मंत्री. एकोणीसशे सात हजारी प्रसाद द्विवेदी, भारतीय इतिहासकार, लेखक आणि विद्वान. एकोणीसशे तेरा पीटर केम्प, भारतीय इंग्लिश सैनिक व लेखक. एकोणीसशे अठरा शंकरदयाळ शर्मा, भारताचे नववे राष्ट्रपती व आठवे उपराष्ट्रपती. एकोणीसशे एकवीस Gene Robert Roddenberry, star Star Trek कथानकाचे निर्माते. एकोणीसशे बावीस बबनराव नावडीकर, मराठी गायक. एकोणीसशे शेहेचाळीस बिल क्लिंटन, अमेरिकेचे शेहेचाळीसावे राष्ट्राध्यक्ष. एकोणीसशे सदुसष्ट खांड्रो रिनपोचे, भारतीय आध्यात्मिक नेते. त्यानंतर एकोणीस ऑगस्ट रोजी घडलेले निधन. इसवी सन पूर्व चौदा ऑगस्ट सीझर, रोमन सम्राट. चौदाशे त्र्याण्णव फेडरेट तिसरा, पवित्र रोमन सम्राट. सोळाशे बासष्ट ब्लेज पास्कल, फ्रेंच गणितज्ञ आणि तत्वज्ञ. एकोणीसशे चोपन्न एल्सी देदी गेस्पी, इटलीचे पंतप्रधान. एकोणीसशे सत्तेचाळीस मास्टर विनायक, अभिनेते, दिग्दर्शक आणि निर्माते. एकोणीसशे पंच्याहत्तर डॉक्टर विनायक विश्वनाथ पेंडसे, शिक्षणतज्ञ, देशभक्त, तत्वज्ञ. एकोणीसशे नव्वद रा के लेले, पत्रकार, संशोधक आणि मराठी वृत्तपत्राच्या इतिहासाचे लेखक. एकोणीसशे त्र्याण्णव उत्पल दत्त, रंगभूमी आणि चित्रपट कलाकार. एकोणीसशे त्र्याण्णव य the Lokurkar, निर्भड पत्रकार. एकोणीसशे चौऱ्याण्णव लिनस कार्ल पॉलिंग, रसायनशास्त्रज्ञ आणि अण्वस्त्रांच्या विरोधात लढणारे सामाजिक कार्यकर्ते, दोन वेळा नोबेल पारितोषिक विजेते. दोन हजार बिनेश्वर ब्रह्मा, भारतीय कवी, लेखक आणि शिक्षक. दोन हजार पंधरा सनत मेहता, भारतीय कार्यकर्ते. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या परिचितांना शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करण्याचे विसरू नका.